नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने कढी कशी बनवायची ते. तर माझ्याकडे इथे एक वाटी दही होतं आणि ते थोडंसं आंबट होतं, त्याचं मी आता इथे ताक करून घेतलेलं आहे. या ताकाला आता आपण पीठ लावून घेणार आहोत, म्हणजे कढी फुटणार नाही. ते बेसन पीठ घेतलेलं आहे. तर पोहे खायच्या चमच्याने एक चमचा असं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पीठ लावल्यामुळे कढी फाटत नाही आणि छान होते. तर हे बघा, हे पूर्ण गाठी आपल्याला अशा फोडून घ्यायच्यात. तर आता आपण हे याची फोडणी करून घेणार आहोत. तर एक पळी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये घालायचे मोहरी. तर मोहरी अर्धा चमचा घेतलेली आहे. तर मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे कढीला छान स्वाद येतो मोहरीचा. तर हे बघा, छान मोहरी तडतडलेली आहे. आता आपण याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. मोहरी तडतडल्याशिवाय जिरं घालायचं नाही. तर जिरंही छान फुललेलं आहे. आता मी याच्यामध्ये घालणार आहे कढीपत्ता. तर कढीपत्त्याची काही पानं मी तोडून घेतलेली आहेत, म्हणजे छान कढीपत्त्याचाही स्वाद येतो. आणि हा लसूण घेतलेला आहे. तर लसूण ठेचून न घालता असा बारीक चिरून घालायचा, म्हणजे कढी पिताना छान तो दाताखाली येतो आणि चवही छान लागते. तर छान लसूण लाल होऊ द्यायचा. परत आपल्याला पाहिजे असेल तर मिरची घालायची, नाही घातली तरी चालेल. तर हिरवी मिरचीचे मी तुकडे करून घातलेले आहेत. हिंग घातलेला आहे अर्धा चमचा. आता आपण याच्यामध्ये हळद घालणार आहोत आणि हे छान हलवून घ्यायचे. छान फोडणी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण पीठ लावून घेतलेलं ताक घालून घेणार आहोत. तर हे बघा, हे घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अजून पाणी घालायचे. तर एक वाटी दही होतं आणि एक वाटीच मी पाणी घातलेलं आहे. तर छान कढी तयार होते अशी. तर हे बघा, कढी मध्ये मध्ये अशी हलवत राहायची, म्हणजे कढी जास्त घट्ट होत नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कढीवर वरून कोथिंबीर घालायची, म्हणजे छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचे आणि मंद आचेवर ह्या कढीला एक छान उकळी येऊ द्यायची. आणि उकळी येत असतानाच असं मध्ये मध्ये आपल्याला सारखं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर याच्यामध्ये साखर किंवा गूळही घालू शकता. कढीला जेव्हा उकळी येते तेव्हा असं मध्ये मध्ये हलवून घ्यायचं, म्हणजे कढी घट्ट होत नाही. तर हे बघा, छान कढी तयार झालेली आहे. तर अगदी दुपारच्या जेवणामध्ये जर आपल्याला कढी खावीशी वाटले तर पटकन तयार होणारी अशी ही कढी आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.